नमस्कार, गावाकडच्या गप्पा चॅनलमध्ये सर्व प्रेक्षक बंधूचं सहर्ष स्वागत. आज एक नवीन विषय घेऊन येत आहे. तुळजापूर तालुक्यातील जळकोटवाडी मानमोडी येथील प्रगतिशील शेतकरी हन अनंत हनुमंत कदम यांनी लागवड केलेल्या टरबुजाची पाहणी करण्यासाठी उमरगा, लोहारा, तुळजापूर तालुक्यातील शेतकऱ्यांनी मोठी गर्दी केली. कावेरी सीड्सच्या वतीने लागवड करण्यात आलेल्या कलिंगडचे दोन ते आठ किलोपर्यंतच्या वजनाचे वजनाच्या साईजचे कलिंगड पाहण्यासाठी शेतकऱ्यांनी मोठी गर्दी केली होती. यावेळी Kaveri area business business manager Kaveri सीडचे लहू पाटील यांनी सविस्तर अशी माहिती सर्व शेतकऱ्यांना दिली. कावेरी सीड आणि इतर सीडच्या लागवडीमध्ये काय फरक आहे ते स्वतः स्पॉटवर दाखवून दिले देण्यात आले. यावेळी शेतकऱ्यांनी आठ किलोचे टरबूज पाहून कौतुक केले. चॅनल आवडले असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
आवाज असा म, खणखणीत आला पाहिजे. नमस्कार. आज आपण मानमोडी जळकोट या गावामध्ये अनंत कदम साहेब यांच्या शेतामध्ये कावेरी सीडचं एकोणीस झिरो एक एक कलिंगडवरती पीक पाणी व चर्चासत्र कार्यक्रमासाठी जमलेलो आहे. तर आज आपण तिथं चर्चासत्रासाठी जमलेलो आहे. फक्त आम्ही सांगणं आणि तुम्ही ऐकणं हा विषय नसून तुमच्या काय ज्या शंका असतील पिकाबद्दल, नवीन नवीन वाहनाबद्दल ते आपण चर्चा करणार आहे. तर सर्वांना विनंती आहे की सर्वांचं लक्ष या कार्यक्रमामध्ये राहू द्या आणि आपल्या जे काय शंका असतील ते आपण त्याचं निरसन पण करू आणि नवीन नवीन व्हरायटीविषयी ती माहिती सांगतो. प्रथमतः मी माझी स्वतःची ओळख करून देतो. मी लहू अरुण पाटील, अं, मी सोलापूरचा प्रॉपर राहणार आहे. या कंपनीमध्ये एरिया मॅनेजर म्हणून मी काम पाहतो. अं, तर या कंपनीमध्ये अं, दोन महिन्यापासून आता मी काम करतोय. तर याआधी मी बऱ्याचशा कंपनीमध्ये काम केलेलं आहे. माझं स्वतःचं करिअर एक बारा तेरा वर्षाचं फील्ड म्हणजे हे सीड्स कंपनीमध्ये काम केलं. याआधी म- वेगवेगळ्या कंपन्यात मी काम करत आलोय. तर कावेरी सीड्स या कंपनीबद्दल सांगायचं झालं तर कावेरी सीड्स ही आपली हैदराबाद सिकंदराबाद मधील कंपनी आहे. कावेरी सीड्स ही चाळीस पंचेचाळीस वर्षापूर्वी स्थापना केलेली कंपनी असून यांच्याकडे फील्ड क्रॉपमध्ये जसं की अं, समजा कॉटन, कॉटनमध्ये एक काळ असा होता की कावेरी कंपनीचं जे कापसाचं बियाणं होतं अं, एकदम म्हणजे हायेस्ट रेटने आणि डिमांडनं विकले जाणारी एक व्हरायटी होती, जादू नावाची व्हरायटी. जर आपल्याकडे कॉटन कोण करत असेल तर अं, जुन्या लोकांना माहिती असेल अं, कापसाबद्दल. तर त्यानंतर बऱ्याचशा व्हरायट्या मका वगैरे बऱ्याचशा व्हरायट्या कंपनी दिल्या, पण हे डिव्हिजन आपलं जे आहे भाजीपाला, स्पेशल भाजीपाला डिव्हिजन आपण चालू करून एक सहा सात वर्ष झालेले आहेत आपल्याला. तर त्यामध्ये आपण मेजरली भाजीपाल्यामध्ये कलिंगड आहे आपलं एकोणीस झिरो एक नावाचं जे व्हरायटी आहे, थंडी आणि उन्हाळी सीझनसाठी देतो. पावसाळी सीझनसाठी एक कलिंगडाचं वाण आहे एकोणीस झिरो दोन. तर या पद्धतीने आपण वेगवेगळ्या सीझनला आणि शेतकऱ्यांचा जो उत्पन्न वाढलं पाहिजे आणि त्यांचा रोगराईवर ती जो येणारा खर्च आहे कमी झाला पाहिजे आणि उत्पन्न वाढलं पाहिजे, या पद्धतीचं टेक्नॉलॉजी वापर करून आपण वेगवेगळ्या व्हरायटी देत आहे. तर कावेरी सीड्स ही हैदराबादची कंपनी आहे, म्हणजे आपल्याच देशातील एक कंपनी. आज कावेरी सीड्स बद्दल बोलायचं झालं तर सतराशे करोडचा टर्नओव्हर कावेरी कंपनीचा, कावेरी सीड्स कंपनीचा टोटल ग्रुपचा आहे. तर आपल्यासाठी एक अभिमानाची गोष्ट आहे की आपल्या भारतातील कंपनी आज आपल्या देशाबाहेर टोटल सोळा देशा सोळा ते सतरा देशामध्ये आपण इथून बियाणे विक्री करतो. आज ह्या आधी आपल्याला अनुभव राहायचा की कुठल्या तर बाहेरच्या देशातील कंपनीचं एक बियाणं घेतलं की ते म्हणजे खूप भारी येतं आणि आपल्यातलं म्हणजे चांगलं नसतं. तर आज त्याच बाहेरच्या देशातल्या कंपनी आपल्या देशातल्या कंपनीचं बियाणं मागून विक्री करतायत, तर त्यांच्याकडं आपल्या सेल होतोय. तर ह्या पद्धतीमधली आपली कावेरी सीड्स ही स्वतःची आर एन डी बेस असलेली कंपनी आहे. तर त्यामधलंच हे एक व्हरायटी आपण बघितलं, शेजारी चेक व्हरायटी पण आहे. तर बऱ्यापैकी कावेरी सीड्सचे जे व्हरायटी आहेत तर ह्याच्यामध्ये आपण शेतकऱ्यांना सर्वात आता जे सगळ्यात फेस करावा लागणारा जो प्रॉब्लेम आहे तर रोगराई येणार, खूप रोगराई ज्या पिकावरती जास्त येते त्याचा एकतर खर्च वाढतो आणि उत्पन्न कमी येतं. तर अशा पद्धतीचं नवीन नवीन व्हरायटी देतोय आपण. एकोणीस झिरो एक नावाच्या या कलिंगडावरती आपण सध्या या गावामध्ये जमलेलो आहे तर प्लॉट प्लॉट पाहणीसाठी. तर कावेरी सीड्स कलिंगड सोबत सोबत झेंडूमध्ये काम चांगलं, सुपरगंधा नावाची एक व्हरायटी आहे, त्यासोबत काकडी आहे, मिरची, टोमॅटो, म्हणजे वेगवेगळ्या पिकं, सर्व पिकं आहेत. तुम्हाला आपण कावेरी सीड्स म्हणून फक्त शेतकऱ्यांना बियाणं देण्यापुरतं काम न करता बियाणं दिल्यानंतर तुमचं प्लॉट पाहणी, त्याच्यानंतर बे, बेसिक शेड्यूल तुम्हाला वेळोवेळी तुमच्या प्लॉटला जाऊन व्हिजिट देणं, इथपर्यंत सोबत त्यानंतरही व्यापाऱ्यांचंही तुमच्या शेतापर्यंत घेऊन येण्यापर्यंतच आपण काम करतो. तर आमची ही नाळ शेतकऱ्यांशी जुळलेली आहे, ते आम्ही पूर्ण शेड्यूल सोबत पूर्ण मार्गदर्शन ही आपण करतोय. तर सर्व शेतकरी बांधवांना मी विनंती करतोय की जे काही आपण नवीन नवीन आता नवीन येणाऱ्या सीझनसाठी कुठलीही पीक करणार आहे तर कावेरी सीडचं तुम्ही एखादं पाकिट शेजारी लावा. जसं की आज आपण बघितलं तर दोन हजार रोपं लावलेले आहेत आनंद कदम साहेबांनी, तर त्यांना आज असा कॉन्फिडन्स आहे की ते पुढच्या वर्षी करताना त्यांचाही अनुभव आपण घेणार आहे, तर ते पुढच्या वर्षी करताना पूर्ण प्लॉट आपला करतील एवढी गॅरंटी मी सांगतो. कारण जसे उत्पन्न देणारे बऱ्याचशा व्हरायटी आपल्याकडे आहेत त्या त्यानुसार यानंतर आता आपल्याला कार्यक्रमासाठी बराचसा वेळ झालेला आहे, तर आपण प्रथमतः आपले जे शेतकरी बंधू आहेत त्यांचे एक छोटंसं मनोगत घेणार आहेत. त्यानंतर आपल्या भागामधील जे वेगवेगळ्या भागामधून आपले जे शेतकरी आलेले आहेत त्यांचे एक मनोगत घेणार आहे. मी कंपनीचं माहिती देण्यापेक्षा स्वतः तुमचे शेतकरी तुम्हाला जी माहिती देतील ते तुमच्यासाठी खूप फायद्याचं आहे. एक दोन शब्द फक्त तुम्ही काय केलं किंवा काय नाही इतकं सांगून द्या फक्त. तर यानंतर आपण जे कलिंगडासाठी लागव लावणार आहे बेसल डोस की जे काय समजा तुमच्या आळवण्या राहतील, ड्रिंचिंग राहतील, त्याविषयी सखोल चर्चा करणार आहे. तर समजा तुम्ही कलिंगड हे साठ दिवसाचं पीक आहे. कलिंगड आधी फक्त कलिंगड हे नदीकाठच्या जमीन जे की वालुकामय जमिनीत व्हायचं, नदीकाठच्या जमिनीमध्ये व्हायचं आणि फक्त उन्हाळ्या सीझनसाठी व्हायचं. पण आता कलिंगड हे पीक पूर्ण वर्षभर लागवड होत आहे. तर नवीन नवीन व्हरायटी आल्या, नवीन नवीन रिसर्च आला आणि जसं जसं वातावरण चेंज झालं तशा जुन्या जुन्या व्हरायटीही मागे पडत गेल्या. तसं सर्व शेतकरी बांधवांना एवढी विनंती करतो की आपण स्वतः शास्त्रज्ञ म्हणून एक काम केलं तर आपल्या शेतामध्ये चांगल्या चांगल्या व्हरायटी आपल्याला बघायला मिळतील. जर आपण दहा वर्षाखालची व्हरायटी जर मागत राहिलो आपण, ती व्हरायटी एक नंबर ब्रँड आहे, ती व्हरायटी चांगली आहे, तर ती व्हरायटी त्या काळामध्ये त्यावेळेस वातावरण जर बघितलं तर ते वातावरण खूप वेगळं आहे. आपल्याकडे वर्षा दोन वर्षाला वातावरण चेंज होत आहे. तीन वर्षापूर्वी आपल्याकडे पूर्ण ऊन राहायचं, पाऊस पाऊस खूप कमी राहायचा. आता या दोन वर्षापासून आपल्याकडे पावसाचं प्रमाण खूप वाढलं, तर अशा प्रकारे वातावरण इतकं चेंज होतंय. तर त्या व्हरायट्या त्या वातावरणानुसार जर जर सूट होत असतील तर वेगवेगळ्या वातावरणानुसार त्याचं जे जीन्स आहे त्याच्यामध्ये बदल होत राहतो. तर तर सर्व शेतकरी बांधवांनी नवीन नवीन व्हरायट्याची लागवड करून आपल्या शेतामध्ये स्वतःच एक जिज्ञासू वृत्तीने जर लागवड केली तर नवीन नवीन आपल्याला चांगले वाण भेटतील. तर कलिंगडामध्ये मेजर काय राहतो, साठ दिवसामधलं पीक आहे, साठ दिवसामध्ये येणारं पीक आहे. तर कलिंगडाचा सुरुवातीचा खर्च जास्त आहे, त्यामुळे बरेचसे शेतकरी कमी प्रमाणात कलिंगडामध्ये उतरतात. पण मी एक कलिंगडामध्ये सांगू इच्छितो की कलिंगड हे शुअर म्हणजे एकदम फिक्स उत्पन्न देणारं पीक आहे, पण त्याच्यामध्ये तुम्ही साठ दिवसाचा प्रॉपर वेळ शेतामध्ये देणं गरजेचं आहे. तर कलिंगडाचा एकरी खर्च साठ ते सत्तर हजार पर्यंत एकरी खर्च राहतो. तर सुरुवातीचा बेसल डोस हा कलिंगडासाठी गरजेचा राहतो. बेसल डोस नंतर एक जेव्हा तुम्ही रोपं पुनर्लागवड करता त्यानंतर तुम्हाला एक तीन ड्रिंचिंग करणं, जे की मुळी वाढण्यासाठी, रोगराई येऊ नये त्यासाठी ड्रिंचिंग करणं महत्वाचं राहतं जोपर्यंत तुमचं झाड सेट होत नाही तोपर्यंत. आणि त्यानंतर जे रेग्युलर तुमचे खतं असते ते पूर्ण आम्ही शेड्यूल तुम्हाला देऊ व्हॉट्सअपवरती, जे काही आमचे ग्रुप असतील, आता तुमचे नंबर घेतले जातील, ते नंबर आम्ही ग्रुपला तुमचे ऍड करू, तुम्हाला पूर्ण शेड्यूल वगैरे तिथून पुढे मिळत जाईल. तर सर्व कलिंगडामध्ये कसं प्रॉपर वेळच्या वेळी होणं महत्वाचं आहे. जर समजा आपण एक उदाहरण घेतोय तर ऊस, आपण ऊसाचं पीक चौदा महिने आपल्या शेतामध्ये, चौदा पंधरा महिने ऊसाचं पीक आपल्या शेतामध्ये राहतं आणि आपल्या एरियामधलं जर ऊसाचं ऍव्हरेज उत्पन्न काढलं आपण तर चाळीस ते पन्नास टनाचं एखादा चांगला शेतकरी, गावातला एखादा शेतकरी जो की साठ पासष्ट टनापर्यंत उत्पन्न घेतो, तर समजा चौदा पंधरा सोळा महिने ऊस सांभाळून जर आपल्याला चाळीस टनाचं उत्पन्न निघतं, तर समजा कलिंगड सारखं पीक आहे जे आपण दोन महिने फक्त सांभाळून त्याच्यामध्ये आपल्याला वीस ते तीस टन उत्पन्न घेणं गरजेचं, म्हणजे उत्पन्न निघतं. तर त्या पद्धतीने त्याला लागवड पासून संगोपन करणं गरजेचं राहतं. बेसल डोस वगैरे त्या पद्धतीने देणं गरजेचं आहे. प्रॉपर वेळ देणं, वेळच्या वेळी करणं सर्व गरजेचं राहतं. तर सर्व शेतकरी बांधवांना एवढी मी सांगू इच्छितो की कलिंगड पीक हे तुम्ही जर सुरुवातीला एक मल्चिंगवरती, ह्या एका मल्चिंगवरती आपण डबल पीकही घेऊ शकतो. तर बेसल डोसमध्ये तुम्ही लागवड करताना हे शेणखताचा हा पुरेपूर वापर करा. जर हे शेणखत तुम्ही वापरला तर तुम्ही शंभर टक्के त्या एका बेडवरती डबल पीक घेऊ शकतो. त्यामुळे काय राहतं, तुमचं उत्पन्नही डबल होतं आणि खर्च कमी होतो. तर आपण सुरुवातीला बेसल डोसमध्ये दहा सव्वीस सव्वीस डी ए पी, त्यासोबत सोबत सुपरचे सुपर, त्यानंतर पोटॅश आणि मिक्स मायक्रोन्युट्रिएंटचं एक किट आणि त्यासोबत सोबत जे ह्युमिक वगैरे रॅली गोल्ड वगैरे असं आपण एक बेसल डोस आपण चार्ट तुम्हाला देतोय. त्या पद्धतीने जर लागवड केली आपण तर कलिंगडामध्ये बेसल डोस हा खूप गरजेचा राहतो. तर बेसल डोसची प्रॉपर लागवड केली, त्यानंतर जर रोप लागवड केली तर रोप लागवड केल्यानंतर बरेचसे शेतकरी काय करतात, डायरेक्ट खतं जे आहेत ना ड्रिपनं सोडतात. पण समजा आता आपल्याला मूल नुकतं जन्माला एक चार पाच महिन्याचं मूल आहे, त्याला जर आपण ताट पूर्ण वाढलं म्हणजे पूर्ण ताट भरून दिलं, पंचपक्वान दिलं आणि त्याच्यासमोर नेऊन ठेवलं तर ते खाणार आहे का? नाही खाणार. तर तसंच कंडिशन या आपल्या रोपांची राहते. रोप जेव्हा आपण लागवड करतो ना तर पहिल्या दिवशी रोप लागवड केल्यानंतर त्याला फक्त लागवडीच्या पाठीमागं लगेच पाणी ओतणं गरजेचं आहे. त्याच्या मागचं एक रिझन आहे, जेव्हा आपण रोप लावतो आणि काय काय ठिकाणी आपले जे कामगार असतात किंवा आपण स्वतः लागवड करतो त्यावेळेस रोप कुठं कमी दबलं जातं किंवा जे होल जास्त खड्डा पडला जातो, ते जर हवा खाली राहिली, गॅप राहिली तर ते काय राहतं म्हणजे जे चिटकत नाही प्रॉपर, मुळी त्याची पसरत नाही. त्याच्यामुळं रोप लागवड केल्यानंतर पहिले पाणी ओतणं गरजेचं आहे. तुम्ही ह्युमिक ऍसिड ओतू नका, नुसतं पाणी जरी ओतलं तर तुमचं रोप आहे ना नव्वद टक्के तुमचं रोप हे चिटकणार आणि चांगली ग्रोथ घेणार. त्यानंतर ड्रिंचिंग केल्यानंतर तुम्ही पहिल्या ड्रिंचिंगमध्ये तुम्ही ह्युमिक ऍसिड, त्यासोबत सोबत रॅलीगोल्ड आणि एक कीटकनाशक जे आंतरप्रवाही कीटकनाशक बुरशीनाशक मुद्दा आहे. जितका पन्नास टक्के खत तितकं पन्नास टक्के पाण्यावरती तुमचं डिपेंड आहे. सुरुवातीच्या पंधरा दिवस पाणी कमी द्या आणि तुमच्या जमिनीमध्ये आता मी तुम्हाला असं सांगू शकत नाही की तुम्ही अर्धा तास पाणी द्या किंवा दहा मिनिट द्या किंवा एक तास. तुम्ही आपल्या शेतामध्ये जर आज पाणी दिलं आणि दुसऱ्या दिवशी त्याच टायमाला शेतामध्ये गेला आणि माती आपण ड्रीप मधनं आपल्या मल्चिंगमध्ये हात घालून माती काढायची, तर माती असं हात काढून माती तुम्ही दाबली, अशी मूठ केली, मूठ जर झाली चिखल तर ते समजा तुमच्या जमिनीला पाणी जास्त होतंय आणि हात सोडल्यानंतर जर आपली माती मोकळी निघाली तर वापसा कंडिशन आपली जमीन राहिली पाहिजे. एक दिवसाआड कधी आपल्या कलिंगडाला पाणी देणं गरजेचं आहे. जे तुमचं पन्नास ते पंचावन्न दिवसानंतर आपण पाणी वाढवतो ज्यावेळेस ती साईड साईज वाढाल. जर पाणी आपण सुरुवातीला जर वाढवलं पहिले सुरुवातीला जर लागवडीनंतर तर ते कसं मर रोग येणं, मर रोग न येणारी व्हरायटी आजपर्यंत कुठल्याही कंपनीकडे नाही आहे. मर रोग हा फ्युजरम किंवा फायटोप्थोरा नावाचे जे बुरशी राहतात हे आपल्या जमिनीमध्ये असतात. जेव्हा त्याला पोषक वातावरण तयार होतं, जे की आपण कंटिन्यू पाणी देतो आणि त्याच्यामध्ये कंटिन्यू पाणी राहिल्या ओलावा राहिल्यानंतर ते जमिनीमधली जी आपली सुप्त अवस्थेतली बुरशी असते ना ते ऍक्टिव्ह होते. त्यानंतर हा मर रोग येतो. हा कुठल्याही व्हरायटीला टॉलरन्स, कुठली कंपनी जर तुम्हाला सांगायचं असेल मर रोगाला आमची व्हरायटी टॉलरन्स आहे तर हा टॉलरन्स आजपर्यंत तरी कुठल्या व्हरायटीलाही नाही. जे काही ससेप्टेबल एखाद्या व्हरायटी जे राहतात ते मर रोगाला थोडंसं टॉलरन्स असतात. त्यामुळे काय राहतं, पाण्याचं व्यवस्थापन केलं तर तुमचा मर रोग हा आटोक्यात येतो. त्यासाठीच मर रोग येऊ नये म्हणून तुम्हाला मेजर काळजी घेतली घेणं गरजेचं आहे की तुम्हाला जैविक जे हे राहतात आपले सुडोमोनोस, ट्रायकोडर्मा हे ह्यासारखा जे घटक आहे तुम्हाला पंधरा पंधरा दिवसाला
सरने मला तिचा रोप रोपाची वेल्टिंग प्रॉब्लेम येणं नाहीच प्लॉटमध्ये आणि ग्रोथ चांगली आहे प्लॉटची. दोन दोन व्हरायटीमध्ये मिलोडीचे एक व्हरायटी आहे, मिलोडीपेक्षा तर भारी, शंभर टक्के भारी.
तुमचा प्लॉट बघा, व्यापारी बांधव आलते, त्यांचं काय मत आलं या प्लॉटचं?
व्यापारी साहेब येऊन गेले, कावेरी सीडचं ते सांगा हेच लावायला पाहिजे होते बोलले.
बाकी शेतकऱ्यांना तुम्ही काय आव्हान करा कोणती व्हरायटी लावायला?
कावेरी सीड एकोणीस झिरो एक लावलं चांगलं आहे.
निघलं पाहिजे. जर आपलं कलिंगड लाल जास्त निघलं तर आपला मुंबई मार्केटला आपला माल जातो. तर त्या हिशोबाने आपण जेव्हा प्लॉट देतो तर आपण स्वतः आपल्या प्लॉट मधला दोन किलोचं फळ एक कापून स्वतः बघणं गरजेचं आहे. त्यानंतर एक मोठं फळ बघणं गरजेचं आहे. त्याच्यामध्ये आपल्याला कलिंगड कधी कट होणार आहे त्याच्या हिशोबाने आपल्याला अंदाज येत असतो. त्यानुसार आहे ना आपल्याला व्यापारी त्या हिशोबाने आता आहेत आपल्यासोबत, त्यांचंही मनोगत आपण घेणार आहेत. व्हरायटी बद्दल तुम्हाला काय वाटतंय किंवा काय?
कावेरी कलिंगड एकोणावीस झिरो एक. ठिकाणी आपण पाहू शकता फळ कापलेलं आहे.
म्हणजे हे दिल्ली कटिंगला जाणार. आता ह्याला आपण पोटॅश दिलं नाही, जर पोटॅश आपण कधीही कलिंगडाला कधी द्यायचं, ज्यावेळेस आपल्या व्यापाऱ्यांचा सौदा झाला त्यानंतरच आपल्या प्लॉटला पोटॅश देणं गरजेचं आहे. जर आपण कलिंगड लाल करासाठी म्हणून जर पोटॅश दिलं तर आपला प्लॉट डम्पिंग व्हायला चालू होतो, वेल बसायला चालू होतं. कधीही व्यापाऱ्यांना प्लॉट दाखवायला चालू करायचं, जेव्हा व्यापारी आपल्या प्लॉटला यायला चालू होतात, बोलणं चालणं आपलं चालू झालं, चार दिवसामध्ये आपलं पोटॅशचं काम चालू होतं. त्यामुळं कलिंगड हे गुलाबी कटिंग झालं तर दिल्ली मार्केटसाठी जाणारं कलिंगड आहे. त्याच्यामध्ये जर किपिंग क्वालिटी जे म्हणतो आपण, हे जे हे दिसते ना हे लाईन, हे जितकी तुमची लाईन असेल तितकी लाईन मोठी म्हणजे आपल्या व्हरायटी मधली किपिंग क्वालिटी राहते.
माझा नमस्कार. कावेरी सीड्सच का आपण म्हणाल, मार्केटला बऱ्याच कंपन्या आहेत, मग ही कावेरी सीड्स एकोणीस झिरो एक व्हरायटीच का? त्याला कारण एक आहे, ते पलीकडे नांदूर शेतकरी आले, तुळजापूर तालुक्यातून नांदूर शेतकरी सरडे बंधू, त्यांनी इतर कंपनीचा प्लॉट केला होता. काय झालं तुमचं? उठून सांगायचं. हा, कशामुळं? नाही नाही, आज या माझ्या गावचा हिप्परगावचा सध्या सोलापूरच्या मार्केटमध्ये डंका चालू आहे, खरबूज चालू आहे, आणि तिथून काय खरबूज दिल्लीला गेले. कसं असतंय, निर्णय चुकला सगळा पाया चुकला की कळ चुकतो. कावेरी तसं नाही, ते फळ रसाळ आहे आणि चवदार आहे. आणि मी शेतकरी बंधू सांगतो की जसं आपल्या इथं कदम बंधूने डेमो केला तसं आपल्या गावात सुद्धा डेमो न्यायला पाहिजे. काय मत आहे हिप्परगा कंपनी आहे? हा, करायचं का नाही? पाटील सरांचे कॉन्टॅक्ट करा, भोळे सरांचे कॉन्टॅक्ट करा आणि कमी पैशामध्ये जास्त उत्पादन कसं घ्यायचं आता सरांनी सांगितलंय. ह्याच्यावर मी काय जास्त माहिती सांगू शकत नाही, थोडं बोलतो.
आहे, कावेरी एकोणीस झिरो एक आहे आणि शुगर किंग आहे. शुगर किंग आणि एकोणीस झिरो एक लावून एक महिना झालेला आहे. मेलडी लावून पंचेचाळीस दिवस झालेले आहेत आणि याचे रिझल्ट आपल्याला थोड्या दिवसात मिळतील आणि वरच्यावर आम्ही याच्यात प्रयोग करत राहणार आहेत. त्यात लहू पाटील सरांचं पण मार्गदर्शन आहे आम्हाला, त्या पद्धतीने आम्ही अजून चालू.
हे जे आहेत ना पूर्ण वेला खाली झाकलेले आहेत. आता तुम्ही इकडे बघू शकता हे पूर्ण. त्याच्यामुळे काय राहतं माहिती का, वेलीवरची जी पावडर आहे ना, ही पावडर फळावरची पावडर टिकून राहते. जर पावडर गेली तर वरी चट्टा पडाला. आता ही फळ उघडा आहे तर ह्याच्यावर पावडर नाही, ही चट्टा. आता म्हणजे हे कलर असं डल राहतो.
लाग लागवड किती तारखेला केलेली?
लागवड आता आज बराबर दोन महिने झाले याला, साठवा दिवस आहे आजचा.
चवीला कसं आहे?
चवीला एकदम गोड आहे, लाल फळ आहे एकदम. आणि मेन म्हणजे किपिंग क्वालिटी ह्याच्यामध्ये जबरदस्त आहे. हे तुम्ही आहे ना, आज जर फळ आपण काढला, आता समजा आता रमजान आपला सहा मार्च पासून चालू होणार आहे, जर रमजानसाठी जर कटिंग करायची असेल तुमची तर माल तुम्हाला पंधरा दिवस आधी काढावा लागतो. म्हणजे आज जर हे जर आता प्लॉट उद्या परवा हे गेला तर हा प्रॉपर रमजानमध्ये जाणार. रमजानच्या महिन्यात प्लॉट येणं पेक्षा रमजानच्या पंधरा दिवस प्लॉट येणं ते कॅल्क्युलेशन शेतकऱ्यांचं असलं पाहिजे. त्यामुळे काय राहतं की त्याला रेट भेटून जातात. आता हे जे प्लॉट काढलेला, इथनं प्लॉट काढल्यानंतर आपला जाणार दिल्ली मार्केटला जाणार किंवा मुंबईला जाणार. मुंबईमधनं जे आपले कंटेनर वगैरे असतात त्याच्यामध्ये लोड होऊन हा प्लॉट एक्सपोर्टसाठी जाणार. कंटेनरमध्ये हा प्लॉट राहतो. कमीत कमी हे फळ एक फळ पंधरा दिवसाचा कालावधी ह्याचा ट्रान्सपोर्टमध्ये राहतो. म्हणून किपिंग क्वालिटी ही खूप महत्वाची राहते कलिंगडामध्ये. पंधरा दिवस टिकून तिथल्या जे लोकल विकणाऱ्या व्यापाऱ्याकडे चार पाच दिवस म्हणजे वीस दिवस फळ एक टिकलं जात आहे कलिंगडाचं. एका झाडाला दोन फळ आपोआप सेटिंग करतं. झाडामध्ये ताकद जसे असते ना त्या हिशोबाने दोन फळ सेट होतात. तिसरं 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 चौथं जे फळ सेटिंग याची लास्ट दिवसापर्यंत, आज सातवा दिवस आहे तरी पण याची सेटिंग बघितलं तर तुम्हाला शेंड्याला याची सेटिंग दिसते, पण ते सेटिंग आपोआप ड्रॉप करतं. त्याला जितके दोनच फळ सेटिंग झाले आणि येणारं जे माल मोठा झाला तर त्याला रेट भेटतात. म्हणजे चार दोन किलोचा जे पुढचा माल राहतो ते सगळा एक नंबरमध्ये धरला जातो. आणि एक नंबरला जर भाव समजा दहा रुपये असेल तर दोन नंबरचा भाव पाच रुपये असतो. शक्यतो कसं येणारं फळ एक दोनच एकच सेटिंग जर तुमची झाली समजा चार किलोच्या आसपास पाच किलोच्या आसपास तर तरी आपण ॲव्हरेज एकरात सहा हजार रोपं बसवतो. सहा हजार रोपामध्ये झाडाला आपण चार किलोचाच माल पकडला, एक फळ दोन किलोचं पकडलं एक नंबरचं फळ, तरी पण आपलं सायन्स चोवीस टनाचा ॲव्हरेज आपल्याला एकराला बसतो. तर त्या हिशोबाने कसं एक दोन एका झाडाला फळ एकदम सफिशियंट आहे. म्हणजे जास्त फळं जर जितकी लागतील तेवढं तुमचं दोन नंबरचा माल चालू होणार. आणि दोन नंबरला जर दहा रुपयाचा एक नंबर असेल तर रेट दोन नंबरचा रेट तुमचा असतो चार रुपये तीन रुपये. त्याच्यामुळे कसं एक नंबरचा जितका माल तुम्हाला येईल ऐंशी नव्वद टक्के एक नंबर गेलेला माल तुम्हाला त्याचा पैसा होणार आहे. दोन नंबरमध्ये सरासरी सर आपला ॲव्हरेज आहे ना दोन किलो पासून ते सात ते आठ किलो पर्यंत साईज राहते.
स- सरासरी किती किलोचं होते?
एक नंबरमध्ये हा सगळा माल जातो. जे एक्सपोर्टला वगैरे जातो तो त्याचा मालाची साईज लागते याला तीन ते साडे साडेपाच किलोच्या दरम्यानची साईज एक्सपोर्टला चालते. लय मोठा पण सात आठ किलोचा पण फळ एक्सपोर्टला नाही जात. तर शेतकरी बंधूंनो, आज आपण कावेरी सीड्सचं एकोणीस झिरो एक हे कलिंगड प्लॉट पाहणीसाठी आपण हे जळकोट येथील मानमोडी या गावामध्ये जमलेले आहेत. आनंद कदम या शेतकऱ्याच्या शेतावरती आहे. आज आपण कावेरी सीड्सचा हा एकोणीस झिरो एक कलिंगड प्लॉट आहे जो आपण पाहणी करण्यासाठी आलो. तर तो आपण प्लॉट बघू शकता, हा साईज आहे, हे जे फळांची जे शायनिंग वगैरे आपण पाहू शकतो आणि वेली बघितलं तर पूर्ण वेली असं एकदम फ्रेश वेली आहे. ते आता ही प्लॉट चाळीस पंचेचाळीस दिवसाचा प्लॉट असल्यासारखं वेली आहे, एकदम हिरवागार वेलीचं हे आहे. आणि पूर्ण जे फळ बघतोय ते आपण पूर्ण फळ हे जा वेलीखाली झाकलेले असल्यामुळे उन्हाळ्या सीझनसाठी एकदम बेस्ट अशी व्हरायटी आहे ही कावेरी सीड्सची. आपण शेजारी एक चेक व्हरायटी आहे, त्या साईडला आपण नंतर बघणार पण आहेत. तर त्याच्यामध्ये आणि याच्यामध्ये खूप मोठा फरक आहे, साईज आहे एकदम. आणि मेन म्हणजे याच्यातलं काय एकदम डार्क काळा असल्यामुळं समोरून येणाऱ्या व्यापाऱ्यांची डिमांड ही चांगली आहे. जर आपण तुम्हाला बियाणं सोबत सोबत रोपं त्यासोबत सोबतच तुमचं लागवडीपासून ते काढणीपर्यंत पूर्ण शेड्यूल आपण तुम्हाला प्रोव्हाइड करतो. तर कावेरी सीड्स ही कंपनी अशी आहे की तुम्हाला फक्त बियाणं देऊन आम्ही न जाता तुमच्या प्रत्येक शेतावरती आम्ही प्लॉट व्हिजिट करू आणि त्यानंतर जे शेड्यूल वगैरे आमचे राहतात तर पुढील तुमच्या जे काही लागवड करणार आहे आणि नंतरनं जे काही तुम्हाला मदत लागणार त्यासाठी माझा नंबर तुम्ही घेऊ शकता. मी लहू पाटील, कावेरी सीड्सचा एरिया मॅनेजर म्हणून काम पाहतो. नॉर्थ कर्नाटका आणि महाराष्ट्रातील एक चा तीन जिल्ह्यामध्ये काम पाहतोय. तर माझा नंबर तुम्ही नोट डाऊन करून घ्या, चौऱ्याऐंशी झिरो सात एक्क्याण्णव अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी eight four zero seven nine one double eight double eight ह्या नंबरवरती तुम्ही कधीही मला संपर्क करा. इथून पुढे जे काही आपण प्लॉट लागवड करतायत तर सर्व शेतकरी बांधवांना एवढी विनंती करते की कावेरी सीड्सची एकोणीस झिरो एक ही व्हरायटीची आपण लागवड करावी. धन्यवाद. बघितलं तर तुम्हाला आता ह्याच्यामध्ये पूर्ण फळं आता वरून दिसायला चालू झाले. तर हे मेन फरक राहतो ह्याच्यामध्ये. काय राहतं, जेव्हा वरचा पाला हटतो आणि फळं दिसायला चालू, उन्हाला पडायला चालू होतात, तर असं आहे. आता हे बघा, हे झाडाखालचं हे सावलीतलं फळ आहे, कसं दिसतंय एकदम शायनिंग. आता हे वरचं उन्हाकडचं प्लॉट आहे, हा लगेच चट्टा दिसायला चालू होतो. तर हे चट्टा जर आता थोडंसं ऊन जास्त वाढलं तर पिवळा चट्टा होतो. खालचा पिवळा चट्टा कधी पण हे खालच्या साईडला हे पिवळा चट्टा राहिला, हे पक्व झालेलं हे राहतं रिझन. पण वरनं चट्टा पडला याला तर व्यापारी हे घेत नाही. तुमचा दोन नंबरचा माल लहान दीड किलोचा एक किलोचाही व्यापारी उचलतो, पण जेव्हा तुमचा माल चट्टा पडलेला व्यापारी कुठलाही काढत नाही. त्याच्या मागचं कारण काय, आपण जर मार्केटमध्ये गेलो आणि त्याच्यावर जर पिवळा चट्टा पडलेला दिसला म्हणजे उन्हाचा, तर आपण स्वतः पण खायला घेणार नाही, कारण ते इजळलेलं म्हणजे जळलेलंच फळ लागतं. त्याच्यामुळे कसं चट्टा न पडणं हे उन्हाळ्या दिवसासाठी मेन आपल्या व्हरायटीचं कॅरेक्टर आहे की आपल्याला सावली सावलीमध्ये पूर्ण वेले जातं. आता हे जर बघितलं तर आपल्या फळाची पूर्ण शायनिंग एकदम डार्क काळा आहे. आणि हा जर बघितलं तुम्ही ह्या व्हरायटीमध्ये तर तुमचं पट्टा दिसून येतो. प्रत्येक तुमचं फळ तुम्ही समोर चेक करा, त्याला असं लाइनिंग दिसून येतात, म्हणजे एकदम डार्क काळा नाही आहे. आपल्यामध्ये ते एक प्लस पॉईंट आहे. आपण जेव्हा मार्केटमध्ये खरेदी करायला जातो आपण घरी खाण्यासाठी फळ, तर आपण काय बघतो त्याच्यामध्ये फळ काळा आहे का, म्हणजे आपला नॅचरल समज आहे की बाबा जितकं फळ काळं तितकं गोड.
तर त्या हिशोबाने ते फळ तुम्हाला मार्केटला किपिंग क्वालिटी पण जास्त त्याच्यात चांगली भेटणार आणि विक्रीला रेट पण त्याचे चांगले भेटणार आणि मेन म्हणजे ॲव्हरेज आणि उन्हाचा चट्टा हा कमी पडणार त्या प्लॉटमध्ये. आता हे बघितलं, आता ह्याच्यामध्ये तुम्हाला सेटिंग जास्त दिसेल, पण एक नंबरचा माल आता आपण तिथं बघितला तर सत्तर ऐंशी टक्के माल आपला एक नंबरमध्ये दिसतो. आता ह्या व्हरायटीमध्ये बघितलं तर बऱ्यापैकी माल आता दोन नंबरमध्ये बरेचसे फळं राहिले. आता हे जर फळ आहे, हे फळ जर ह्यांनी सेटिंग धरलं नसतं, हे सेटिंग धरलं नसतं तर ह्याचं एक किलो हे फळाचं वजन हे एक दोन ह्या गेला गेला तर ह्याच्या अर्धा एक किलो हे फळ तर जाणार नाही, पण ह्याचं पण वजन खाणार. त्यामुळे तीन सेटिंग कुठल्याही वेलीमध्ये कधी पण चांगलं नसतंय. आपण म्हणतो तीन सेटिंग लागलं तर उत्पन्न वाढतंय. साधं कॅल्क्युलेशन राहतं कलिंगडाचं, एका झाडाला आपल्याला उत्पन्न घ्यायचं चार किलोचं, दोन फळं घेतले दोन दोन किलोचे तरी पण आपलं झालं उत्पन्न एकरी चोवीस टन. सहा हजार रोपं बसवतो एकरामध्ये, सहा हजार रोपाचं साईन चौक चोवीस म्हणजे चोवीस टनाचं जरी उत्पन्न घेतलं, दहा रुपयाचं रेट भेटलं, दोन लाख रुपये दोन लाख चाळीस हजार रेट झाला, आपलं वरचं साठ सत्तर हजार खर्च सोडला तर एकरात म्हणजे कलिंगड एक असं पीक आहे ना, जगामध्ये कुठलीच कंपनी, कुठलंच फायनान्स, कुठलंच असं हे नाही की जे तुमचं साठ दिवसात डबल उत्पन्न करून देणार. म्हणजे हे कलिंगडासारखं पीक आहे, त्याच्यामध्ये फक्त सुरुवातीचा खर्च जास्त आहे, प्राथमिक खर्च जास्त राहतो. तर साठ दिवसामध्ये एक कॅल्क्युलेशन तुम्हाला एक ढोबळ मानानं जातो, कमीत कमी उत्पन्न वीस वीस टनाचं आपण पकडलं आणि रेट एक दहा रुपयाचा पकडला तर दोन लाख रुपये उत्पन्न झाला, आपला खर्च झाला साठ सत्तर ऐंशी हजार. आपण ऐंशी हजार आणि वरची वीस हजार एक्स्ट्रा पकडून चाललो, ऐंशी हजार म्हणजे साठ दिवसामध्ये आपल्याला एक लाख रुपये खर्च सोडलं तर एक लाख रुपये लागून आले. त्या हिशोबाने समजा आपण वर्षातून एक तीन ते चार पिकं केले, एखाद्या जरी पिकाला आपल्याला वीस तीस चाळीसचा जर रेट भेटला, आपले रेट चाळीस अडतीस रुपयेपर्यंत रेट गेलेले आहेत कलिंगडाचे. समजा आपण जर वर्षभर कंटिन्यू सातत्य ठेवलं कलिंगडाच्या प्लॉटवरती, दोन दोन एकराचे प्लॉट आपण करत गेलो, एक एक एकराचे प्लॉट करत गेलो तर आपल्या शंभर टक्के एखाद्याही प्लॉटला आउट सीझनला कसं आहे, आपल्या इकडचं वातावरण एकदम ड्राय आहे. आपल्याकडं आपण जे येतो सह्याद्री पर्वतावर तिथं पाऊस जास्त पडतो, तिथून जो गॅप जातो आपल्याला पर्जन्य छायेचा प्रदेश म्हण म्हणजे आपण त्याच्यामध्ये येतो, त्याच्यामुळे प्लॉट आपला सक्सेस झाला. रिस्क आहे पण तितकं त्याच्यामध्ये प्रॉफिट पण आहे.
आउट सीझनला हीच व्हरायटी का दुसरी व्हरायटी?
आपल्याला आउट सीझन मध्ये पावसाळ्या सीझनसाठी जर करणार असेल तर आपली एकोणीस झिरो एक नावाची व्हरायटी आहे, झिरो दोन नावाची आहे. आणि तुम्ही ऑक्टोबर पासून पुढे करताय तर थंडीमध्ये ही व्हरायटी एकोणीस झिरो एक थंडीमधून उन्हाळ्यापर्यंत ही आपल्याला चालू शकते. पावसाळ्यामध्ये काय राहतं, मधमाशी बाहेर पडत नसते आणि हे सगळे जे पिकं आहेत आपले शेतातले, प्रत्येक पिकाला मधमाशी पाहिजे. मधमाशी असेल तरच तुमचं फळ जन्मणार. म्हणजे पॉलिनेशन हे होणं, ह्याचा जन्म होणं फळाचा हे मधमाशीवर डिपेंड राहतं. त्याच्यामुळं पावसाळ्यात मधमाशी पूर्ण उन्हाळ्या दिवसात तुम्हाला मधमाशी जास्त येते, पूर्ण मध गोळा करून मधमाशी पूर्ण उन्हाळ्या पावसाळ्या दिवसात अजिबात बाहेर पडत नाही मधमाशी. त्याच्यामुळे काय राहतं, पावसाळ्यात जर्मिनेशन म्हणजे जे हे होतंय परागीभवन कमी राहतं. आणि जर समजा कमी जास्त जर तुम्ही आता पराग आता समजा एका फळावरती कमीत कमी मधमाशी वीस वेळा बसली पाहिजे तेव्हा त्याचा प्रॉपर जन्म होतोय. जर वीसच्या जागी तुमची मधमाशी पाच वेळा बसली त्याच्यावर तर ते फळ वाकडं निघणं, चंबू निघणं, त्याच्यात म्हणजे विकलांग किंवा अपंग म्हणतो ना त्या पद्धतीचं फळं पण जन्मतात. त्याच्यामुळे प्रॉपर पॉलिनेशनसाठी मधमाशी येणं खूप गरजेचं आहे. मग त्यासाठी आपण नवीन नवीन व्हरायटी पावसाळ्या सेगमेंटमध्ये आपण देतो एकोणीस झिरो दोन नावाची व्हरायटी. त्याच्यामध्ये ऑलरेडी जीन्स असे आहेत की सेटिंग खूप आहे त्याच्यामध्ये. जरी एक सेटिंग ड्रॉप झाली त्यावेळेस पॉलिनेशन झालं नाही, पण जेव्हा गॅप पडला पावसाचा त्यावेळेस परत मधमाशी आली तर त्यावेळेस त्याचं पॉलिनेशन होऊन ते व्हरायटी आपल्याला सक्सेस होतात. अशा पद्धतीच्या पण व्हरायटी आपण सिजनेबल देतोय. लागवडीपासून हे सगळं टोटल आपण ह्यांना माहिती दिलेलं आहे. आणि ह्यांनी पण कधी कोणी इकडे जा तिकडे जा नाही, एका दुकानात कुठलं तर परचेस केलं ना, नाही पण त्यांनी अनुभव येऊन असं दाखवलं की मला लय कळतंय, त्याच्यात मला लय कळतं म्हणलं की झालं.
थिअरी आता तुमचं चालू.
वा असंच काढा इकडून काढा.
दादा, असं एकदा लाईन मध्ये फक्त उभा राहा साईडला.
आता ही जी व्हरायटी म्हणजे कुठली व्हरायटी चांगली वाटली दोन्ही व्हरायटीत? व्हरायटीचं नाव काय आहे या? सगळ्यांनी एकदा दोन हात वरी करून सांगायचं कुठली व्हरायटी ती. ही व्हरायटी आपण आता नेक्स्ट सीझनला कुठली व्हरायटी लावणार? कावेरी एकोणीस झिरो एक.
साहेब, अजून एकदा.
आता एकदा सगळ्यांनी एकदा सांगा की कावेरी एकोणीस झिरो एक. हा, सगळ्यांनी हात वरी करा सांगा आता कावेरी एकोणीस. आता या येणाऱ्या सीझनला आपण कुठली व्हरायटी लावणार?